हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आणि असेच हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा, नामस्मरण करत राहा. आज आता कालचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल, तुम्हाला आता कळलं असेल की नेहमी म्हणजे ज्यांना शुगर आहे किंवा डॉक्टरांनी ज्या गोळ्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या आपण स्वतःहून बंद करायच्या नाही. आणि ह्या केवळ आणि केवळ कारण माझ्या मुलीची जाऊ रेडिओलॉजिस्ट आहे, तर तिने सांगितलं की काकांनी ह्या गोळ्या बंद केल्यामुळे त्यांना हा त्रास झाला, त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या झाल्या. आणि कसं असतं माहिती आहे, नेहमी ना आपलं अंतर्मन किंवा आपल्याला हे मिळत असतं आतून शरीरातनं की म्हणजे जर आपल्याला काही होत असेल किंवा हे असेल काही तर आपल्याला कळत असतं. पण ह्यांनी ना दुर्लक्ष केलं, ह्यांनी सांगितलं नाही कधी आम्हाला. आणि त्यांची म्हणजे तेव्हा डॉक्टरांना त्यांनी सांगितलं की मागे मान त्यांची, म्हणजे मान असं नाही पण जिथे छोटा मेंदू असतो आपला तिथे नेहमी खूप दुखायचं. म्हणजे हे जर त्यांनी आधीच सांगितलं असतं तर काही तपासण्या किंवा हे आधीच केलं असतं आपण. ठीक आहे, आता निभावलं, पण म्हणजे खूप सगळ्यांनाच त्रास झाला आणि त्यांनी तो बघितला आहे की सगळ्यांना त्यांच्यामुळे कसा त्रास झाला आहे तो. आणि मग त्यांनाही आता <laughs> कळून चुकलं असेल की असं जर काही झालं, निदान कमीत कमी ह्या वयात तरी माणसांनी सांगायला पाहिजे काही होत असेल आपल्याला किंवा काय. अगदी किरकोळ काय झालं तर ठीक आहे, पण आता मागे दुखतंय वगैरे हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं. तेव्हा त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की माझं नेहमी मागे दुखतं, त्यावेळेला आम्हाला समजलं. त्यांनी कधी काही आम्हाला सांगितलं नाही आणि त्यामुळे मग आम्हाला पण काही माहीत नव्हतं, कळत नव्हतं. बरोबर व्यवस्थित ते त्यांचं खाणंपिणं व्यवस्थित होतं, त्यामुळे आम्हाला हाच ठीक आहे म्हणजे खातात पितात, सगळं बोलतात, सगळं करतात. मग म्हणजे अशी कल्पनाच नाही आहे ना की ह्यांना काही होत असेल किंवा दुखत असेल काही, असं वाटलंच नाही कधी. कारण तसे सगळेच जण काळजी घेतात त्यांची. पण ठीक आहे, एक मनुष्याचा स्वभाव असतो माणसाचा की काही माणसं पटापटा बोलतात किंवा काही माणसं सगळं मनात ठेवतात. पण <laughs> हे असं ह्याच्यामुळे मग असा हा त्रास होतो. आणि दुसरं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की त्यांना ना एक्सरसाइज करायला कधी आवडत नव्हती, कधीच नाही. म्हणजे त्यांना अगदी खूप आधी आधी त्यांच्याजवळ वेळ नसायचा. ते म्हणाले की माझ्याजवळ वेळ नव्हता, मी सकाळीच मला जावं लागायचं ऑफिसला, म्हणजे कंपनीत होते ते, तर शिफ्ट असायच्या, त्यामुळे त्यांना सकाळी लवकर जावं लागायचं आणि त्यामुळे मग त्यांना वेळ मिळायचा नाही. आणि तसं बघायला गेलं तर जी आपली पिढी आहे, म्हणजे आता जी 60-70ची आलेली ही पिढी आहे, ह्यांना म्हणजे त्यावेळेला असं जिम वगैरे काही नव्हतंच. म्हणजे आजकालची मुलं एक 20-25 वर्षाची झाली की जिमला जायला सुरू. तर आपण मुलांना काही असं म्हणजे मुलं 20-25व्या वर्षी जिमला वगैरे जातात, तर म्हणजे आपली म्हणजे आमची जी पिढी आहे एक 60-70च्या आसपासची. तर त्यांना म्हणजे कसं जिम वगैरे माहीत नसतं त्यावेळेला आणि त्यावेळेला काही एक्सरसाइजला किंवा ह्याला व्यायामशाळा असायची त्यावेळेला, पण व्यायामशाळेत वगैरे असे काही ज्यांना खूप आवड आहे असेच लोकं जायचे. त्यामुळे ह्यांना ना हे पहिल्यापासनं म्हणजे एक्सरसाइज करणं हे त्यांना काही जमत नव्हतं आणि त्यांना आवड पण नव्हती. तर सगळे आम्ही खूप घरातले सांगून सांगून दमलो की आता तुम्ही एक्सरसाइज म्हणजे रिटायर झाल्यावर की एक्सरसाइज करत जा किंवा एक्सरसाइज केली पाहिजे, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. किंवा आपण वॉकला जर गेलो ना तर मला असं वाटतं की काहीतरी म्हणजे योगा किंवा असं सायकलिंग वगैरे असं काहीतरी करायला पाहिजे. कारण काय नुसतं वॉक करून उपयोग नाही, त्याच्याबरोबर स्ट्रेच जो शरीराला आपल्याला द्यायचा असतो तो द्यायला पाहिजे. त्यामुळे पण ह्यांना आवडच नव्हती, हे उठायचे मात्र लवकर, पण त्यांना सकाळी चहा करून पेपर वाचायला खूप आवडायचा. त्यामुळे ते सकाळी उठून पेपर वाचायला बसायचे. आम्ही नेहमी सांगायचो त्यांना की तुम्ही सकाळी उठता लवकर, तर तुम्ही सकाळी उठल्यावर वॉकिंग करायला जा किंवा तुम्ही एक्सरसाइज करा, काही योगा करा, काहीतरी करा. पण त्यांना ते पहिल्यापासून आवड नसल्यामुळे ते करत नव्हते. आणि मग मला असं वाटतं की हा ह्याचा पण सगळ्याचा परिणाम होतो. म्हणजे मी हे मुद्दामून का सांगते, नाही तर तुम्हाला असं वाटेल की अरे त्यांना आवड नव्हती, हे कशाला तुम्ही आम्हाला सांगता. पण हे मी का सांगते की असं असल्यामुळे त्यांना कधी म्हणजे त्यांनी एक्सरसाइज वगैरे केली नाही किंवा शरीराला थोडंसं आपण म्हणतो जसं एक यंत्र असतं, त्या यंत्राला आपल्याला चालू ठेवायला लागतं किंवा काहीतरी एक्सरसाइज करा, त्यांना काम द्यायला लागतं, नाहीतर ते गंजतं. तसं आपल्या शरीराचं आहे की आपल्याला पण काहीतरी एक्सरसाइज करावे लागतात. ते नाही केल्या तर आपल्या शरीराचे पण एक एक अवयव म्हणजे असे थोडेसे हे व्हायला लागतात की त्यांचं काम संथ व्हायला लागतं. त्यामुळे हे सगळं करणं फार गरजेचं आहे. पण हे त्यांना कधीही आवडत नसल्यामुळे त्यांनी केलं नाही. म्हणजे ह्याचा सगळ्याचा हा परिणाम होऊन आणि त्यात त्यांनी ते रक्त पातळ होण्याच्या गोळ्या बंद केल्या, त्यामुळे त्या सगळ्याचा परिणाम होऊन त्यांना हे झालं. पण नशिबानी, देवाच्या कृपेनी, माझ्या सद्गुरूंच्या आशीर्वादानी सगळं निभावून नेलं, काही त्रास झाला नाही. पण तुम्ही सगळ्यांनी ही काळजी घ्या, एक्सरसाइज करत जा, गोळ्या नीट घेत जा. आणि आपल्याला तसं सद्गुरूंनी सांगितलं आहे की आपलं एक सूक्ष्म हे असतो जीव, म्हणजे आपलं जे अंतर्मन म्हणतो ना आपण, की नेहमी असं बघा कधी कधी आपण म्हणतो एखादी गोष्ट व्हायची असेल, आपण म्हणतो हे अरे मला असं वाटतच होतं की हे असं करावं, म्हणजे अंतर्मन जे आपलं सांगतं ना ते पण कधी कधी ऐकायला पाहिजे. कारण ते मला असं वाटतं की ते अंतर्मन आपल्याला सूचना देत असतं किंवा शरीर जेव्हा काही आजार व्हायचे असतात ना त्यावेळेला आपल्याला आधी ती थोडीफार सूचना मिळत असते की असं नाही आहे की अचानक पटकन होतं म्हणून. तर त्यांनाही तसं काहीतरी झाले असेल किंवा मिळालं असेल किंवा त्यांनी जेव्हा ते रात्री उठून गेले त्यावेळेला त्यांनाही काहीतरी वाटलं असेल, त्याच वेळेला त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं, पण त्यांनी काही सांगितलं नाही मला. आणि हे जे त्यांचं मागचं डोकं दुखायचं सारखं, ते पण त्यांनी आम्हाला आधी कधी सांगितलं नव्हतं. आणि जेव्हा डॉक्टरांनी विचारलं तेव्हा त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की माझं नेहमी मागचं डोकं दुखतं. मग ज्यावेळेला म्हणजे काही थोडंफार जे आधीच तपासण्या करून कळलं असतं तर मग एवढी वेळ आली नसती, म्हणजे हे असं जे झालं ते सगळं झालं नसतं. म्हणून प्रत्येकाने आपल्या जे काही तपासण्या किंवा आपलं जे काही असेल ते रेग्युलर करत जा, एक्सरसाइज करत जा, गोळ्या व्यवस्थित घेत जा. आणि जे मी म्हणते सद्गुरूंनी पण गुरुवाणीमध्ये सांगितलेलं आहे की आपलं जे अंतर्मन आहे, सूक्ष्मजीव आहे, ह्याच्यातनं आपल्याला सूचना मिळत असतात. आणि खूप वेळा असं असतं की आपण आपल्या मनाचं ऐकायला पाहिजे, ते आपण ऐकत नाही, आपण दुसरंच काहीतरी करत असतो. आपलं अंतर्मन सांगत असतं आपल्याला की हे करा, हे नका करू, किंवा एखादी गोष्ट आपल्याला, हां आता नेहमी असं नाही, पण जेव्हा आपल्याला सतत आतून काहीतरी आपला आवाज येतो, आपल्याला कळतं, त्यावेळेला आपण हे ती गोष्ट आपण ऐकायला पाहिजे अंतर्मनाची, कारण त्याच्यामुळे पण आपल्याला खूप फायदा होतो. त्यामुळे ह्याच्यापुढे जे काय असेल ते अंतर्मन म्हणजे जे आपले हे असेल, तसं गुरुवाणीमध्ये सांगितलेलं आहे नित्य गुरुवाणीमध्ये की सूक्ष्मदेह असतो, त्या सूक्ष्मदेहाचे ऐकले तर बुद्धी विकासाकडे धाव घेते. म्हणजे सूक्ष्मदेहाचे आपण ऐकायला पाहिजे, आपल्याला सूचना मिळत असतात पण आपण ऐकत नाही. मनुष्य अनेक गोष्टीत यशस्वी होतो. म्हणजे जर तुम्हाला यशस्वी होत असेल तर तुमचं अंतर्मन तुम्हाला काय सांगतं इकडे लक्ष द्या. अंतर्मनाचं ऐकलं तर तुम्ही यशस्वी होऊ शकता, त्याला धैर्य प्राप्त होते. परंतु सूक्ष्मदेहाचे ऐकले नाही तर बुद्धी विकाराकडे धाव घेते. म्हणजे गुरुदेवानी गुरुवाणीमध्ये पण हेच सांगितले की तुम्ही सूक्ष्मदेह आहे त्याचं तुम्ही ऐकत जा, जे तुमचं अंतर्मन सांगतंय ते ऐकत जा. ते जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही यशस्वी होता आणि विकासाकडे जाता. आणि जर सूक्ष्मदेहाचे आपण ऐकलं नाही आणि आजूबाजूचंच एक आपल्या काहीतरी वेगळं करत राहिलो तर आपली बुद्धी विकाराकडे धाव घेते, माणसाचा आत्मविश्वास जातो व माणूस खचतो आणि मग नंतर तो भित्रा होतो. म्हणून नेहमी सूक्ष्मदेहाचे ऐकले पाहिजे. सूक्ष्मदेह स्थूलदेहाला संकेत करतो. म्हणजे आपलं अंतर्मन आहे तो ते हे स्थूलदेह म्हणजे जे आपलं वरचं हे आहे, सूक्ष्मदेहामुळेच स्थूलदेवाला देहाला महत्त्व असतं. त्यामुळे सूक्ष्मदेह हे स्थूलदेहाला संकेत करतो, असे कर तसे करू नको. म्हणजे हे आपण म्हणतो ना, माझ्या अंतर्मनात मला वाटतं किंवा असं करावं किंवा असं करू नये, ते हे असतं. आणि काही वेळा मनुष्य त्या संकेताकडे लक्ष देतो तर काही वेळा लक्ष देत नाही, कारण त्याचा त्याच्यावर विश्वास नसतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं अंतर्मन सूक्ष्म सांगतं, सूक्ष्मदेह सांगतो तुम्हाला काही करण्यासाठी, म्हणजे असं तुमच्या वारंवार डोक्यात येतं ना, नाही हे करायला पाहिजे, नाही हे करायला पाहिजे, त्यावेळेला तुम्ही त्या मनाचं, तुमच्या सूक्ष्मदेहाचं जरूर ऐका, अंतर्मनाचं जरूर ऐका. आणि हे जर तुम्ही ऐकलं तर तुमचं प्रगती होईल, तुम्ही यशस्वी व्हाल एखाद्या गोष्टीत. म्हणून आपण म्हणतो ना की आपल्याला वाटत असतं काहीतरी करावं आणि मग आपण ते करत नाही आणि मग नंतर आपण म्हणतो अरे मला हे म्हणे असं वाटतच होतं की हे असं करायला पाहिजे वगैरे, पण हे आपण नंतर बोलतो. त्यामुळे ज्या ज्या वेळेला तुम्हाला संकेत मिळतो की ज्या ज्या वेळेला तुम्हाला म्हणजे सूक्ष्मदेह आतून तुम्हाला सांगत असतो त्यावेळेला तुम्ही त्या देहाचं नक्की ऐका आणि तुम्ही यशस्वी व्हाल ह्याच्यामध्ये. तर हे सगळं असं तुम्ही तुमच्या आयुष्यात म्हणजे लक्षात ठेवा की कधी आपण अंतर्मनाचं ऐकायचं आहे आणि कधी नाही ऐकायचं आहे हे तुमचं तुम्ही पण ठरवू शकता. हे आणि सद्गुरूंची वाणी आहे, माझी नाही आहे, हे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, ते मी तुम्हाला फक्त सांगते आहे. धन्यवाद.